काही सिनेमांकडे एक कलाकृती म्हणून नाही पाहतायत. रणपती शिवराय स्वारी आग्रा हा त्यांपैकीच एक आहे आणि ती तिथे त्यांच्यासोबत दगाफटका झालेला प्रयत्न आणि याला समजायला पुरून उरलेले आपले छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांच्या शौर्याचा हा इतिहास आपण कित्येकदा ऐकलेला आहे, वेगवेगळ्या माध्यमातून पाहिला सुद्धा आहे, परंतु हा सिनेमा तेवढा पुरता मर्यादित नाही आहे. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकरनं या सिनेमामध्ये आग्रा भेटीच्या आधीचे, नंतरचे आणि त्यातल्या त्यात अज्ञात आणि माहीत नसलेले प्रसंग आपल्यासमोर मांडलेले आहेत. तर या सर्व गोष्टी तो मांडण्यामध्ये किती यशस्वी झाला आहे, हा चित्रपट मनाला किती भिडला आहे, या साऱ्यांबद्दल आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा शिवरायांच्या अष्टक अष्टकातल्या मूवी आठ मूवी जर येणार होतात त्यांच्यापैकी सगळ्यात जाणवलेला डिफरन्स म्हणजे प्रोडक्शन. आजवर आपण वेगवेगळ्या मूवी त्यांच्या बघितल्या, त्याचे प्रोडक्शन क्वालिटी म्हणा किंवा
अनेक उत्तम लोकेशन, डोळ्याला सुख देणारे असे छान असे स्क्रीन प्ले आपल्याला या चित्रपटात दिसतात. परंतु
आजवर आपण जे काही ऐकलेलं आहे ज्या त्या विचारांच्या पलीकडे जाऊन हा सिनेमा आपल्याला घेऊन जातो की इथपर्यंत की आपल्याला खरंच वाटतं की अरे आपण हे काय बघतोय, आपण काय ऐकतोय या चित्रपटामध्ये. याच्यामुळे सुद्धा सिनेमाला गर्दी नाही झाली आहे जी की पावनखिंडला झाली तशी. आणि हा चित्रपट मराठी लोकांना सिनेमागृहात घेऊन येण्यात थोडा अयशस्वी आपण म्हणू शकतो. आता काही चित्रपटामधले काही प्रसंग, अर्थात दरबारातले शिवाजी महाराजांचे त्यावेळी खरंच महाराजांच्या डोक्यामध्ये हे विचार चालू असतील का, असे काही विचार तुमच्या मनात येतील. आता मी कोणत्या गोष्टीबद्दल बोलतोय हे जर तुम्हाला हा चित्रपट बघितल्यावरच समजेल आणि मी हे पण सांगणार नाही आहे. त्या बाबतीत मी जास्त बोलणार नाही कारण की हे स्पॉइलर दिल्यासारखं होईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरं तर त्याचं कौतुक केलं पाहिजे की आजवर आपण ज्या कलाकारांना महाराजांच्या भूमिकेत बघितलं आहे आणि इतर सारे कलाकार आधी त्यांनी काम केलेलं आहे आणि ह्या शिवरायांमध्ये एक एक खूप मोठा असा डिफरन्स जाणून येतो की इथं राजे आपल्याला माणसांसारखे भावना घेऊन ठळकपणे दिसतात.
मराठी कलाकार अभिषेक श्वेतचंद्रासाठी हे खरंच चॅलेंज असेल खूप मोठं की एवढे सारे छटा महाराजांच्या स्वीकारायच्या आहेत. आणि आजपर्यंत आपण महाराजांच्या चिन्मय मांडलेकर यांना महाराजांच्या भूमिकेत बघितलं आहे आणि
हेच महाराज आपल्याला वेगळ्या रूपामध्ये हे सामान्य जनतेला खूप अवघड जातं स्वीकारणं की हो हेच महाराज आहेत.
पण त्यांनी उत्कृष्ट असा प्रयत्न केला आहे आपला.
मुख्य म्हणजे दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांची चित्रपटांची सुरुवात असो किंवा एंड असो, हा खूप मराठी सिनेमामधला एक पावनखिंड तुम्ही बघितला असेल, त्याच्यामध्ये काय बीजीएम होता, काय युद्धाचे जे प्रकारे घडलेले सीन्स होते ते तुम्ही बघितले. परंतु ह्या चित्रपटामध्ये तुम्हाला या सर्व गोष्टी थोडा कमी दिसतील आणि इमोशन्स जास्त दिसेल. म्हणून हा चित्रपट खूप जणांना आवडेल नाही आवडेल हे मला माहीत नाही, पण हा चित्रपट मला नक्की आवडला. तुमचं काय मत आहे या चित्रपटाबद्दल? तुम्ही बघितला नसेल बघितलं नक्की जा बघायला, अजून सुद्धा थिएटरमध्ये चालू आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.